शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीसचा आपण जे व्हिडिओ पाहत आहोत, संकरित शेवगा. शेवग्यामध्ये जे आपल्याकडे जाते आहेत ओडिसी थ्री जी, त्याचबरोबर अमर बत्तीस, जी शेंगेची लांबी सव्वा फुटापर्यंत येते, दिसायला गावरान शेंग आहे, चवीला गोड आहे. आता जेवढ्या आपण महाराष्ट्रात लागवडी दिलेल्या आहेत त्या शेतकरी बंधूंचा फीडबॅक जर बघितला तर आपल्याला शेवग्याला चांगला बाजारभाव मिळालेला आहे. गणेश पाटील म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील वडिंगे पाडळीमधले शेतकरी आहेत. शेवग्यामध्ये चांगले पैसे कमवलेले आहेत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. शेवगा जर म्हटलं त्याची लागवड आठ बाय पाचवरती एकरामध्ये एक हजार रोपं लावता येतात आणि रोप लावल्यापासून अगदी आपल्याला चार महिन्यात उत्पादन चालू येतं, वर्षभर उत्पादन असते. आता रोपं जी आहेत ही मातीमधले असतात. बरेच नर्सरीवाले ट्रेमध्ये रोपं तयार करतात, त्यामध्ये शेतकऱ्यांना रोपं दिल्यानंतर मर होते. आता हे रोप जे आहे हे अडीच महिन्याचं रोप आहे, अर्धा फूट उंचीचं रोप आहे. बघू शकतो आपण, एकदम फ्रेश रोप आहेत. शेवगा जर म्हणलं तर कुठल्याही वातावरणात येणारं आणि वर्षभर उत्पादन देणारी जात आहे. आता शेवग्याला बाजारमध्ये ज्या शेंगेला दर चांगला आहे त्यामुळे शेतकरी बंधू जी लागवड करत आहेत शेवग्याची, तर अमर बत्तीस ही जी जात आहे ही दिसायला शेंग गावरान, चवीला गोड आणि सव्वा फूट तिची लांबी होत्या. ओडिशी ही पण जात चांगली आहे. रोप लावल्यापासून आपल्याला अगदी चार महिन्यात चालू होतं आणि वर्षभर आपल्याला उत्पादन मिळतं. रोपाची किंमत ही जाग्यावरती पंचवीस रुपये आहे. बॅगमध्ये रोप असल्यामुळं रोपं जर्मिनेशन करताना मर होत असते. बघू शकतो आपण, आता ही मर बाजूला काढलेली आहे, कारण ट्रेमध्ये म्हटलं तर शंभर टक्के रोपं जगतात, पण ट्रेमध्ये पूर्ण रोपं लवचिक असल्यामुळे मोडतात आणि शेतकरी बंधूंचं नुकसान होते. त्यासाठी पर्याय म्हणून आपण मातीमध्ये रोप बनवतो आहे. रोप जरी खराब झालं तर परत फुटत असते. आता बघू शकतो आहे अशा प्रकारचं मातीतलं रोप आहे, परत ते रोप मेन खराब होऊन परत फुटलेलं आहे. तर अशी रोपं फुटतात म्हणजे नुकसान होत नाही आणि कीड रोगाला बळी पडत नाही. मातीमध्ये असल्यामुळं आपल्या मातीमध्ये रोप हे चांगलं मॅच होतं, शंभर टक्के रोपं जगतात आणि उत्पादन चांगलं मिळतं. लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन मिळाल्यामुळं बाजारभावाविषयी सगळे नियोजन मिळतं, कीड रोगाबद्दल माहिती मिळते, उत्पादन ह्यासाठी चॅनल आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतात. नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. शेवगा जर म्हणलं तर संकरित शेवगा दिसायला गावरान असला पाहिजे, कारण कोईमतूर जर ची शेवगा म्हणलं तर हे लांबीला मोठा असतो आणि चवीला चांगला नसल्यामुळं त्याचं उडुपी रेस्टॉरंटमध्येच त्याचा वापर केला जातो. पण दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला शेवगा जर म्हणलं तर अगदी शेवग्याच्या पाल्यापासून भाजीपासून त्याचबरोबर व्हिटॅमिन पावडर तयार करण्यासाठी बऱ्याच ठिकाणी लागवड केली जाते. आता महाराष्ट्रात आपली कुक्कुटपालनसाठी शेवगा लागवड आहे, ज्याची पाल्याचं प्रमाण जास्त आहे असा अमर बत्तीस आहे, तो आपण लावू शकतो. त्याचबरोबर रोप झपाट्यानं वाढत असल्यामुळं, फुटवा येत असल्यामुळं कुक्कुटपालनसाठी जे आता माझे बरेच शेतकरी बंधू आहेत त्यांनी कुक्कुटपालन हा पर्यायी व्यवसाय पण चालू ठेवलेला आहे, तर त्यामध्ये शेवगा लागवड केली तर फायद्याचं आहे. अशा प्रकारे मातीतली रोपं लावावीत. मातीतलं रोप असले की मर होत नाही, रोपाची वाढ जमिनीत लागली की फास्ट होते. लावल्यानंतर आता ह्याची लागवड एका एका एकरामध्ये आठ बाय पाचवरती एक हजार रोपं लागतात. एक एक फुटाचा खड्डा घ्यायचा आहे, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड थेंबे टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवून द्यायची आहे. एक महिन्यानं पंचवीस gram D A P ring पद्धतीने एक फुटाचं सर्कल करून द्यायचं आहे. फवारणी म्हटलं तर याला नोवान किंवा आपल्याला निमार्कची फवारणी करावी लागते. स्ट्रॉंगमध्ये कीटकनाशक चालत नाहीत. आणि एक महिन्यानं शेंडा कट केला की झाडाला फुल फ्लॉवरिंग आपल्याला अगदी दोन महिन्यात दिसतं, पण झाडाचा विस्तार जो आहे तो झाल्यानंतर आपण उत्पादन धरू शकतो. आणि एकदा लावल्यापासून आपल्याला तीन वर्षापर्यंत त्याचं उत्पादन मिळत असतं. आज बाजारमध्ये शेवग्याला चांगलं डिमांड आहे, पाल्यालाही चांगलं डिमांड आहे. बऱ्याच कंपन्या आता पाल्यापासून पावडर बनवतात, त्यामुळं शेतकरी बंधूंनी शेवगा लागवडीला चांगलं मागणी आणि ह्याच्यामुळे शेवगा लागवडीकडे वळालेले आहेत आणि कमी दिवसामध्ये उत्पादन आणि बारमाही उत्पादन चालू होते. ह्यासाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.